गौड ब्राह्मण महिला मंडळाच्या वतीने गणगौर उत्सवाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचा संगम असलेल्या या उत्सवात समाजातील महिलांनी मोठ्या भक्तिभावाने महाआरती केली आणि संपूर्ण विश्वासाठी मंगल कामना केली. गौड ब्राह्मण महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली अंबामाता आणि एकवीरा माता मंदिरात महाआरती करण्यात आली. समाजातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भक्तिभावाने पूजा केली. महिलांनी देवीला लाल चुनरी अर्पण केली आणि संपूर्ण जगासाठी सुख समृद्धीची प्रार्थना केली आहे. हा भक्तिमय क्षण उपस्थित सर्वांना मनाला भिडला. यानंतर समाज बांधवांनी गौरक्षण संस्थानात जाऊन भगवान कृष्णजी आणि गौमातेची पूजा केली. गायींना चारा आणि ढेप खाऊ घालून आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात मनीषा दीक्षित यांच्यासोबत सीमा चौबे, तारा जोशी, सरोज पुरोहित, रंजना महर्षी, पुष्पा मानका आणि इतर महिलांनी मोलाचे योगदान दिले आहे. नवयुवती मंडळाच्या अध्यक्षा मर्यादा शर्मा, सुनीता मानका, शिल्पा जोशी, सरिता पुरोहित आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. गौड ब्राह्मण सभेचे अध्यक्ष नितेश पांडेय, श्याम दीक्षित, वीरेंद्र शर्मा, हर्ष शर्मा यांच्यासह अनेक समाज बांधवांनी देवीची पूजा करून आशीर्वाद घेतला. गौड ब्राह्मण समाजाच्या भव्य गणगौर उत्सवाचे विशेष दर्शन आपण बघितले आहे. समाजातील एकता, भक्ती आणि सांस्कृतिक वारसा याचे दर्शन या कार्यक्रमातून घडले आहे.